ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खास संकल्पनेवर बोलणार आहोत. श्रीमाताजींच्या विचारांवर आधारित आहे ही कर्म प्रार्थना. आपल्यासमोर जी नोंद आहे त्यात असं दिसतंय की कर्माकडे म्हणजे आपल्या कामाकडे बघण्याचा एक खूप वेगळा खोल दृष्टिकोन आहे. चला तर मग या विचारांच्या मुळाशी जाऊया जरा. याचा अर्थ काय आहे ते बघूया.
कर्म हा शब्द आपण नेहमीच ऐकतो, पण श्रीमाताजींनी त्याला प्रार्थनेच्या पातळीवर नेऊन ठेवलंय, हे विशेष आहे. म्हणजे बघा, फक्त पूजा किंवा जप म्हणजे प्रार्थना नाहीये त्यांच्या मते. आपलं प्रत्येक काम, शारीरिक असो वा मानसिक, ते प्रार्थनेचं रूप घेऊ शकतं. हे समजून घ्यायला कर्मामागची भावना, तो दृष्टिकोन महत्वाचा आहे.
अरे वा, ही कल्पनाच किती वेगळी आणि आकर्षक आहे. म्हणजे आपलं रोजचं जगणं, साध्या साध्या गोष्टीसुद्धा त्या एका वेगळ्या उंचीवर जाऊ शकतात. पण हे जे म्हटले की प्रत्येक शारीरिक कर्म हे प्रार्थनेसारखे आहे, याचा नक्की व्यवहारिक अर्थ काय घ्यायचा? म्हणजे समजा रोजचं ऑफिसला जाणं असेल, घरातली कामं असतील, त्या कृती प्रार्थना कशा काय होणार?
चांगला प्रश्न आहे. इथे मुख्य भर आहे तो त्या कर्मामागे असलेल्या आपल्या चेतनेवर, म्हणजे कॉन्शियसनेसवर. श्रीमाताजींच्या म्हणण्यानुसार कोणतंही काम करताना जर ते आपण पूर्ण एकाग्रतेने केलं, निष्ठेने केलं आणि फक्त कर्तव्य म्हणून नाही, तर एका उच्च शक्तीला, ईश्वराला समर्पित करण्याच्या भावनेने केलं, तर ते प्रार्थनेसारखंच पवित्र होतं. म्हणजे कामातला तो मेकॅनिकलपणा, तो यांत्रिकपणा निघून जातो आणि त्यात एक प्रकारची पवित्रता येते. उदाहरणार्थ, एखादा कलाकार जेव्हा चित्र काढतो, तो त्यात स्वतःला झोकून देतो ना?
हो, बरोबर.
तसाच भाव प्रत्येक कामात आणता येतो.
म्हणजे हा सगळ्या दृष्टिकोन बदलण्याचा भाग झाला. आपण जे काम करतोय त्याकडे फक्त एक जबाबदारी किंवा पैसे मिळवण्याचं साधन म्हणून नाही बघायचं, तर त्याला एका मोठ्या आध्यात्मिक साधनेचा भाग बनवायचा.
अगदी.
म्हणजे कामाचं स्वरूप महत्वाचं नाही, तर कर्त्याची वृत्ती महत्वाची, असं म्हणता येईल का?
हो, नक्कीच. अगदी बरोबर. कामाचं स्वरूप काहीही असो, अगदी साधं काम, समजा घर झाडण्यासारखं, किंवा एखादं मोठं रिसर्चचं काम असो, जर ते करताना मन शांत असेल, अहंकार नसेल आणि ते काम एका उच्च ध्येयासाठी किंवा असं समजा ईश्वरासाठी करतोय या भावनेनं केलं, तर ती कृती प्रार्थनेइतकीच प्रभावी होऊ शकते. हाच तो कर्माकडे बघण्याचा उन्नत दृष्टिकोन आहे जो श्रीमाताजींनी मांडलाय. याला आपण एक प्रकारे ॲक्टिव्ह मेडिटेशन किंवा कृतीयुक्त ध्यान असंही म्हणू शकतो.
आणि याच विचारातून मग तो दुसरा महत्वाचा मुद्दा येतो, आपले कर्म ईश्वराला अर्पण करणे. ही संकल्पना पहिल्या विचाराला अजून स्पष्ट करते असं वाटतं मला.
अगदी. कर्माला प्रार्थनेचं स्वरूप देणं आणि ते ईश्वराला अर्पण करणं या खरं तर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जेव्हा आपण कोणतंही काम आणि त्याचं फळ ईश्वराला अर्पण करतो, तेव्हा तो कर्तेपणाचा अहंकार असतो ना, तो गळून पडतो.
अच्छा.
मी केलं, माझ्यामुळं झालं ही भावना कमी होते. त्याऐवजी माझ्याकडून करवून घेतलं गेलं किंवा हे देवासाठी आहे ही भावना वाढते. हे भगवद्गीतेतल्या निष्काम कर्माच्या तत्वाजवळ जाणारं आहे, पण इथे जरा भक्तीचा, समर्पणाचा पैलू जास्त महत्वाचा वाटतो.
पण या अर्पण करण्याच्या भावनेमुळे नक्की साधतं काय? म्हणजे व्यावहारिक जगात काय फरक पडतो? कारण कर्माच्या फळाची अपेक्षा तर असतेच ना आपल्याला.
बरोबर आहे, पण इथेच खरी गंमत आहे. कर्मफळ ईश्वराला अर्पण केल्याने काय होतं की आपण त्या फळाच्या बाबतीत थोडे अलिप्त होतो, निर्लेप होतो. यश मिळालं तरी खूप हुरळून जात नाही आणि अपयश आलं तरी एकदम खचून जात नाही, कारण कर्तेपण आणि फळाची मालकी आपण स्वतःकडे ठेवतच नाही.
अच्छा.
म्हणजे त्याचा भार नाही राहत मनावर.
अगदी. यामुळे मन शांत राहतं, कर्माचा स्ट्रेस, तो ताण कमी होतो.
कर्म हे मग बंधन बनत नाही, उलट ते चित्त शुद्ध करायचं आणि आध्यात्मिक साधनेचं एक माध्यम बनतं. ती कृती मग केवळ भौतिक राहत नाही, तिला एक आध्यात्मिक उंची मिळते.
ते फक्त एक काम राहत नाही, तर एक साधना बनते आणि करणाऱ्याला फळाच्या बंधनातून मोकळं करते. वाह, हे खरंच खूप विचार करण्यासारखं आहे.
हो ना. यामुळे आपल्या रोजच्या आयुष्यातल्या अगदी सामान्य वाटणाऱ्या कामांना सुद्धा एक वेगळा अर्थ मिळतो. कामातला तो कंटाळा, तो नीरसपणा जाऊन त्यात एक आनंद आणि पावित्र्य येऊ शकतं.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण श्री माताजींच्या कर्मप्रार्थना या संकल्पनेचे दोन मुख्य पैलू समजून घेतले. एक म्हणजे प्रत्येक कृतीला प्रार्थनेचा दर्जा देणं.
बरोबर.
आणि दुसरा म्हणजे ती कृती आणि तिचं फळ ईश्वराला समर्पित करणं. यामुळे कर्माकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन नक्कीच बदलू शकतो.
अगदी. आणि जर आपण खरोखरच आपल्या प्रत्येक कृतीकडे, मग ती कितीही छोटी असो वा मोठी, प्रार्थनेच्या भावनेने पाहू लागलो आणि ती एका उच्च शक्तीला अर्पण करू लागलो, तर आपल्या कामाच्या ठिकाणी, आपल्या घरात आणि एकूणच आयुष्याकडे बघण्याच्या आपल्या अनुभवात आणि दृष्टिकोनात किती मोठा सकारात्मक बदल होऊ शकेल, हा विचार करण्यासारखा आहे नक्कीच.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.